लोकसंसद हा शब्द आपल्या सगळ्यांच्या परिचयाचा आहे, किंबहुना हा आपल्या जिव्हाळ्याचा आहे. संसद असताना लोकसंसद हा नवा प्रकार काय आहे असा अनेकांना प्रश्न पडू शकतो. आवाज येतोय? आता येतोय? ओके. लोकसंसद ऑलरेडी संसद असताना लोकसंसद हा नवा प्रकार काय आहे असा अनेकांना प्रश्न पडू शकतो आणि तो प्रश्न पडणं स्वाभाविक आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, राष्ट्रपिता महात्मा गांधी, पंडित जवाहरलाल नेहरू आणि त्यांच्या अन्य सर्व सहयोगी सदस्यांनी या देशामध्ये पहिल्यांदाच लोकशाही व्यवस्था अस्तित्वात आणली आणि त्या लोकशाही व्यवस्थेचं संचलन करण्यासाठी संसदीय लोकशाही निवडली गेली आपल्याकडे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पंचवीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नासला त्यांचं संसदेमध्ये घटना अर्पण करतानाचं भाषण केलं होतं आणि त्यामध्ये त्यांनी लोकशाहीची व्याख्या केली होती. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अतिशय स्पष्टपणे सांगितलं होतं, लोकांनी लोकांसाठी चालवलेलं राज्य ही लोकशाहीची पारंपरिक व्याख्या भारतासाठी लागू होणारी नाही. त्यामुळे आपण जी लोकशाही स्वीकारलेली आहे ती सामाजिक न्यायासाठी कटिबद्ध असणारी, प्रतिबद्ध असणारी संसदीय लोकशाही प्रणाली आपण स्वीकारलेली आहे. जे नाहिरे आहेत, ज्यांची संख्या नाहीये, परंतु त्यांचं प्रतिनिधित्व असलं पाहिजे, त्यांच्या शंकांवर समाधान करता आलं पाहिजे आणि त्यासाठी विचारविनिमय करायला हवा म्हणून संसदेची रचना केली होती. ती संसद गेल्या दहा वर्षामध्ये अस्तित्वात आहे का याचं इथे बसलेला प्रत्येक माणूस हा नकारात्मकच उत्तर देणार आहे. पण तो नकारात्मक उत्तर देणारा समूह हा केवळ या सभागृहामध्ये आहे का, या लोकसंख्या संसदेमध्ये सहभागी झालेल्या पुरताच मर्यादित आहे का, तर अजिबात नाही. देशातला अत्यंत श्रमजीवी असणारा व्यक्ती तो सुद्धा नरेंद्र मोदी, भारतीय जनता पक्ष यांच्या असंसदीय कारभाराला कंटाळलेला आहे, वैतागलेला आहे आणि त्यांना तो लाथाडण्याची तयारी ठेवत आहे. अत्यंत श्रमजीवी मी सांगितलं. आणि त्याच वेळेला या देशाची अर्थव्यवस्था खऱ्या अर्थानं पुढे घेऊन जाणारा जो उद्योजक आहे तो सुद्धा प्रचंड अस्वस्थ आहे. कारण एक दोन उद्योजक म्हणजे स्पष्ट भाषेत बोलायचं झालं तर अदानी अंबानी वगळता या देशामधल्या उद्योजकांवर सुद्धा अन्यायाचंच वातावरण हे नरेंद्र मोदी आणि भारतीय जनता पक्षाचं सरकार करतंय आणि भारतीय अर्थव्यवस्थेला सुरुंग लावते. ते अर्थव्यवस्था सुधारतंय का लुटते? भ्रष्टाचाराच्या भ्रष्टाचारापेक्षा पुढची पायरी जी संसदेची लूट चालू आहे देशाच्या खजिन्याची, ती कशी, ती आपण विस्तारानं ह्या परिसंवादांमध्ये आपण बोलत राहणार आहोत. श्रमजीवीपासून ते उद्योजकांपर्यंत आणि सर्वसामान्य मतदारांपासून ते अत्यंत बुद्धिजीवी व्यक्तींपर्यंत प्रत्येक जण लोकशाही व्यवस्थेबद्दल चिंता व्यक्त करत आहे, अस्वस्थता व्यक्त करत आहे. या देशामध्ये लोकशाही व्यवस्था टिकली पाहिजे असं ज्यांना ज्यांना वाटतं त्या सर्वांना सामावून घेण्यासाठी, त्या सर्वांना एकत्रित बांधून त्यांच्यामार्फत एक व्यापक जनआंदोलन उभं करण्यासाठी डॉक्टर कुमार सप्तर्षी यांच्या मार्गदर्शनाखाली किंबहुना त्यांच्या नेतृत्वाखाली आपण ही लोकसंसद या ठिकाणी आपण भरवत आहोत. आपण सगळ्यांनी टाळ्या वाजवून ह्या गोष्टीला साथ दिली पाहिजे असं मला वाटतं. हा निवडणुकांचा काळ आहे आणि निवडणुकांचा काळ असला की पहिला प्रश्न येतो, आत्ताच का, हेच का, आणि त्यांना पर्याय कोण? हे तीन प्रश्न आहेत. त्या तीनही प्रश्नांची उत्तरं मान्यवर या कार्यक्रम पत्रिकेतनं आपल्याला मिळतीलच आणि आपण सर्वजण त्यासाठी दिवसभर या कार्यक्रमात सहभागी होणार आहोत. पण त्यातलं मला पहिलं एक सांगायचंय, आत्ताच का? डॉक्टर सप्तर्षी सर, आम्ही ज्या वेळेला पुण्यात पत्रकार परिषदेला एकत्रित होतो चौधरी साहेब, त्यावेळेला त्यांनी एक आवाहन केलं होतं आणि ते आवाहन नंतर मला पत्रकारांनी सतत चर्चेत ठेवलं ते आमच्या चर्चेत. आणि ते आव्हान असं होतं की लोकशाहीवादी कार्यकर्ते व्यक्ती यांची तर अपेक्षा आहेच की मोदींचं फॅसिस्ट सरकार हे बदललंच पाहिजे, ती त्यांची चळवळच आहे. परंतु भारतीय जनता पक्ष किंवा फॅसिस्ट विचारसरणीलाच जे सातत्यानं पूर्वपार मतदान करत आलेले त्यांचे मतदार आहेत, जे मतदानाला गेल्यानंतर त्यांना हसायची लोक, हे काय भाजपला मतदान करायला चाललंय, अरे काय आपण तिला मतदान करायला चाललेलं आहे. पण ते नित्य नियमानं चिकाटीनं त्यांचं मतदान करून येत होते, बरोबर आहे ना?
मग ते सतत सतत मतदान जे आज करत आहेत, गेली पन्नास वर्ष, साठ वर्ष, सत्तर वर्ष मतदान करत आहेत, त्यांना परत भविष्यामध्ये मतदान करण्याची गरज आहे की नाही, त्यांना मतदान करावं असं वाटणार आहे की नाही, तर निश्चित त्यांना सुद्धा मतदान करण्याची आवश्यकता वाटत असेल, वाटत आहे, तर त्यासाठी त्यांनी दोन हजार एकोणतीसला जर या देशामध्ये बॅल या देशामध्ये इलेक्शनमध्ये कमळाला जर मतदान द्यायचं असेल, जे की त्यांच्यासाठी अत्यंत महत्त्वपूर्ण चिन्ह आहे, त्यांचं जगण्या मरण्याचं चिन्ह आहे, त्या कमळाला मतदान दोन हजार एकोणतीसला जर करायचं असेल तर दोन हजार चोवीसच्या निवडणुकांमध्ये कमळाला मतदान न करणं आणि नरेंद्र मोदींचा पराभव करणं यासाठी ही लोकसंसद काम करणार. कारण प्रश्न कोणत्या एका पक्षाच्या सत्तेचा नाहीये, तो आहे महत्वाचा, पण त्याच्या पलीकडे एक असा हुकुमशाह उभा राहिलेला आहे की जो लोकशाही व्यवस्थेतनं आलेली सर्वच स्वायत्त संस्थांचा अत्यंत गैरवापर करत आहे. या स्वायत्त संस्थांचा गैरवापर करण्यासाठी, थांबवण्यासाठी आपण ज्या न्याय व्यवस्थेमध्ये, न्याय संस्थेमध्ये जाण्याचा प्रयत्न करतो त्यांचा सुद्धा किंबहुना त्यांच्या मार्फतीनच इतर सर्व स्वायत्त संस्थांचा गैरवापर सुरू आहे. या अशा कठीण काळामध्ये हा देश कधीही नव्हता, कधीच नव्हता. कारण एक संस्था चुकीची वागते तर आपण दुसऱ्या संस्थेकडे दाद मागत होतो, दुसरी संस्था आणि पहिली संस्था चुकीची वाटत असेल तर आपण तिसऱ्या संस्थेकडे दाद मागत होतो. आज परिस्थिती काय आहे? न्याय देणारी यंत्रणाच करप्ट झालेली आहे, ती हुकुमशहाचे बटीक झालेले आहेत आणि त्यांच्या नेतृत्वाखालील संसदेमध्ये एक राज्यसभेचं पद मिळावं म्हणून ते देशाची न्याय व्यवस्था विकत आहे. ही गंभीर समस्या लक्षात घेतल्यानंतर आपल्याला काहीतरी करावं लागेल, यासाठी ही लोकसंसदेची आपण मुहूर्तमेढ रोवत आहोत. मला या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं, डॉक्टर साहेब एक वाक्य मला फार आवड आठवण येते त्या वाक्याची. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारतीय लोकशाही समोरील आव्हाने नावाचं एक पुस्तक लिहिलेलं आहे, ज्यामध्ये सात आव्हाने आहेत. ती सातही आव्हाने आज आपल्यासमोर ठाकलेली आहेत. त्यातलं आणखीन महत्व, त्यातलं एक आणखी मला जास्त महत्वाचं जे वाटणार आहे ते म्हणजे व्यक्तिपूजा. लोकशाहीमध्ये व्यक्तिपूजा ही लोकशाहीला सर्वात मारक असते आणि त्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जॉर्ज वॉशिंग्टन यांचं अमेरिकन राष्ट्राध्यक्ष होतानाचं उदाहरण त्यामध्ये लिहिलेलं आहे. आणि त्यात ते लिहितात की जॉर्ज वॉशिंग्टनना खरं तर पहिलीच निवडणूक लढायची नव्हती, परंतु लोक आग्रहास्तव ते निवडणूक लढले. दुसऱ्यांदा सुद्धा ते लढले नसताना सुद्धा, आणि तिसऱ्यांदा ज्यावेळेस त्यांना आग्रह केला त्यावेळेला त्यांनी भाषण केलं होतं, भूमिका मांडली होती की प्रिय देशवासियांनो, पिढ्यानपिढ्यांच्या सामंतशहांच्या विरोधामध्ये, त्यांच्या गुलामगिरीच्या विरोधामध्ये आपण जो एक संघर्ष पुकारला तो संघर्ष आज आपण यशस्वी करून लोकशाही मंदिराची स्थापना केलेली आहे. आणि त्यामध्ये सुद्धा आपण तुम्ही माझीच प्रतिष्ठापना करत असाल आणि मलाच नेता म्हणून करणार असाल तर ते मला मान्य नाही. आणि त्यांनी ती निवडणूक लढायला नकार दिला, कारण त्यांना लोकशाहीच्या पुढच्या धोक्यांची त्यांना संभावना लक्षात आली होती. आणि बाब निश्चित आहे की जॉर्ज वॉशिंग्टन हे मरेपर्यंत अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष राहिलेच असते, पण ती गोष्ट त्यांनी नाकारली. ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आवडलेली गोष्ट होती आणि ती त्यांनी लोकशाहीच्या आव्हानासमोर ती सांगितलेली. आज तुम्ही पाहताय या देशामध्ये नरेंद्र मोदींच्या रूपानं जो हुकुमशहा जन्माला आलेला आहे, जो हुकुमशहा राज्यकारभार करत आहे, तो ज्या धर्माच्या चौकटीच्या आधारे, ज्या धर्माच्या मुलामा करून, विचारांचा मुलामा करून त्याची म्हणजे धर्म ही अफूची नशा आहे असं जर आपण मानलं तर ज्याची नशा तो सगळ्या देशाला देत आहे, देशवासियांना देत आहे, मग ती घृणेच्या राजकारणाची असेल, विध्वंसाची किंवा अन्य कोणती असेल, तर तो धर्मव्यवस्थेतला खरा खरा जो कोणी प्रमुख त्यांनी नेमलेले आहे, त्या प्रत्येक धर्माची एक व्यवस्था आहे ना. म्हणजे आपण धर्मनिरपेक्षतेवर बोलतो, काय धर्मनिरपेक्षता? माझी एक जात आहे, माझा धर्म आहे, माझी भाषा आहे, माझी संस्कृती आहे. तुमची एक जात आहे, धर्म आहे, भाषा आहे, संस्कृती आहे. समोर बसलेल्यांची एक भाषा, जात, धर्म, संस्कृती तशी देशाची पण आहे. आणि ह्या देशाची भाषा, जात, धर्म, संस्कृती काय आहे? ती सर्व समावेशकतेची आहे, सर्वांचा सन्मान करण्याची आणि सर्वांना सोबत घेऊन जाण्याची आहे. आणि मग तसंच हिंदुत्वाचं राजकारण करणाऱ्या नरेंद्र मोदींनी हिंदूंचे सर्वोच्च धर्मगुरू असलेले शंकराचार्य, आणि एक नव्हे चार पीठांचे शंकराचार्य यांचं त्यांच्या हयातीत जेवढं अवमूल्यन झालं नसेल, जेवढी त्यांची पत ढासळली नसेल, तेवढी पत ढासळवलेली आहे नरेंद्र मोदी यांनी. ही बाब अतिशय गंभीर आहे. शंकराचार्यांचा किंवा अन्य कोणाचा खोटेपणा जर असेल, त्यांची चुकीची विधानं असतील, तर त्यांचा प्रतिवाद सातत्यानं केलेले आहेत. ह्या परिषदेचे जे मार्ग, आपल्या लोकसंसदेचे जे मार्गदर्शक आहेत, डॉक्टर कुमार सप्तर्षी यांनी या संदर्भामध्ये देशात सगळ्यात पहिल्यांदा त्यांना जागेवर आणलं होतं, ताळतंत्रावर आणलं होतं शंकराचार्यांना. हा कालही काही शंकराचार्य, कालही काही धर्मगुरू पुण्यामध्ये उलट बोलून गेले, त्याच्याबद्दल पण आपण बोलतोय. पण आपला लढा हा समतेसाठी आहे, सर्वांच्या हितासाठी आहे, मानवतेच्या मूळ रक्षणासाठी आहे. असं असताना दुसरीकडे मात्र नरेंद्र मोदी हे केवळ मी लोकशाहीतनं निवडून गेलेल्या मतदारांमध्येच सर्वोच्च असं नव्हे, तर धर्मव्यवस्थेमध्ये सुद्धा मीच सर्वोच्च आहे. शंकराचार्यांनी सुद्धा माझ्याच म्हणण्याप्रमाणे वागलं पाहिजे आणि धर्मामध्ये माझीच प्रतिष्ठापना झाली पाहिजे, अशा पद्धतीचं ते एक आव्हान उभं करत आहे. आणि ही बाब अतिशय गंभीर आहे. मला शेवट या ठिकाणी एवढंच एक सांगायचंय की भारतीय लोकशाही समोर जर कोणतं आव्हान उभं असेल तर त्या आव्हानाचे नाव आहे नरेंद्र मोदी. आणि ते आव्हान आपण बाजूला करायला हवं. त्यासाठी काय करायला हवं त्याची चर्चा करायला ही लोकसंसद आपण भरवलेली. लोकसंसद हा शब्द मुद्दामून आलेला आहे. मला चांगला दिवस आठवतो दोन हजार एकोणीस मध्ये ज्या वेळेला संसदेमध्ये खासदार नव्याने निवडून गेले आणि त्यांचा खासदारांचा शपथविधी सुरू होता, त्यावेळेला त्या ठिकाणी जय श्रीरामचे नारे किंवा धर्माचे विविध नारे हे संसदेचं चित्र इतकं भयान करणार होतं, दहशत तयार करणार होतं. आणि ती दहशत ही पुढे पाच वर्ष कायम राहिलेली आहे. मागची पाच वर्ष तर होतीच. आणि त्या संसदेला, भारतीय संसदेला धर्म संसदेचा आखाडा बनवण्याचं काम जे सुरू झालं होतं आणि जनतेचे प्रश्न मग रोजगाराचा असेल, इन्व्हेस्टमेंटचा असेल, आंतरिक सुरक्षेचा असेल किंवा अन्य कोणत्याही प्रागतिक विचारांचा असेल, त्याची चर्चा न करणाऱ्या धर्मसंसदेला एक पर्याय म्हणून लोकसंसद आपण या ठिकाणी करतो. आज शेवटचा एक आपल्यासमोर मोठा प्रश्न आहे. काही लोकांमध्ये कुजबूज आहे, चर्चा आहे, हे नरेंद्र मोदी पडणार आहे का, भाजप पडणार आहे का, ईव्हीएम त्यांच्या सोबत आहे किंवा त्यांच्याकडे जे आहेत, तर हे सगळे गोबेल्स नीतीचा ते वापर करतायत हे आपण सगळेजण जाणतो. हे आपल्याला सगळ्यांना सांगावं लागेल. त्यांच्याकडे एक गोबेल्स होता, इकडे गोबेल्सचे बाप आहे त्यांच्याकडे, आणि गोबेल्सची फौजच आहे, कारण त्यांना बाकी सैन्याची फौज आहे ऑटोमॅटिक मिळालेली आहे, त्यांनी गोबेल्सचीच फौज तयार केलेली आहे. आणि ते एक आभासी चित्र तयार करतायत की नरेंद्र मोदींची लोकप्रियता आहे, पण ती डिजिटल पेड मीडियाशिवाय ती कुठेच नाहीये, कुठेच नाही. हे आपण बघतो. राम मंदिराच्या प्राणप्रतिष्ठापनेचा सोहळा हे त्यांना दिवाळी म्हणून देशभर करायचा होता, दसराही करता आला नाही, कारण जनतेने ते नाकारलं, साफ नाकारलं. बावीस तारखेला मी पुण्याच्या रस्त्यावर होतो, आपणही असाल, एक सुप्त दहशत होती, लोक घराच्या बाहेर पडले नाही.
ना हिंदू पडला, ना मुसलमान पडला, ना कोणीच पडला, काहीतरी होईल, काहीतरी करतील. हा सरकारबद्दलचा अविश्वास आहे आणि तो आपण जनतेपर्यंत घेऊन जायला हवा. नरेंद्र मोदी यांची लोकप्रियता ही केवळ डिजिटल प्लॅटफॉर्मवर पैशांच्या द्वारे तयार केलेली आहे. या सगळ्यांमध्ये आपण सहमत आहोत ना? आहोत ना? पण नरेंद्र मोदींच्या अगोदर सुद्धा या देशामध्ये खऱ्या अर्थानं खऱ्या अर्थानं लोकप्रियतेचा उत्कलन बिंदू पार केलेले अनेक नेते झालेले आहेत. आणि त्यांच्यामध्ये जेव्हा जेव्हा असं वाटलं की आपण चुकतोय तेव्हा तेव्हा त्यांनी स्वतःला सुधारलेलं आहे. पंडित जवाहरलाल नेहरूंनी स्वतःलाच पत्र लिहिलं होतं, टीका करणार, कारण त्यांच्यावर टीका करायलाच कोण तयार नव्हतं. आत्मभान होतं नेतृत्वाला की आपण केवळ प्रसिद्धीच्या मागे पळता कामा नये किंवा फक्त आपला अनुनय करणाऱ्यांच्या मागे पळता कामा नये, आपण त्रयस्थपणे स्वतःला पाहता आलं पाहिजे, कारण आपण लोकांशी बांधिलकी ठेवणारे आहोत. त्यानंतर आपण जाणतो इंदिराजी गांधी यांची लोकप्रियता ही खऱ्या अर्थानं होती, ती जनतेत होती, सामान्य लोकांमध्ये होती. पण काही निर्णय हे लोकशाहीला घातक आहेत असं वाटलं, जाणवलं होते आणि त्याच्या विरोधामध्ये बंड ज्या वेळेला पुकारलं गेलं त्यावेळेला ज्यांनी बंड पुकारलं त्यामध्ये डॉक्टर सप्तर्षी साहेब तर सगळ्यात अग्रस्थानी होते. त्यावेळेला त्यांना पहिली रिएक्शन काय असेल ते सांगतीलच, हे असं कुठं काय होतंय का, असं कुठं होतंय का, इंदिरा गांधींचा कोण पराभव करणार, शक्य आहे का? ती खरी जनतेतली होती ना. प्रयत्न केले, संघर्ष केला, जनतेत गेले, सामान्य लोकांबरोबर बोलले, बोलण्याची भाषा इतकी जबरदस्त होती. एकोणीस महिन्याचा कारावास भोगला. एकोणीस महिने फार मोठा काळ आहे. आणि कशासाठी? केवळ लोकशाहीसाठी, केवळ संसदीय लोकशाही वाचवण्यासाठी. आणि त्यांनी ते करून दाखवलं की या देशातल्या लोकप्रिय व्यक्तीचा सुद्धा पराभव केवळ एका मताच्या जोरावर करून दाखवला आणि तो पराभव अभूतपूर्व पराभव होता, नुसता पराभव नव्हता, अभूतपूर्व. हे सांगण्याचं कारण एवढंच आहे की आपण एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की संसदीय लोकशाहीमध्ये दर पाच वर्षांनी आपल्याकडे एक मोठी जबाबदारी असते. एक मताच्या द्वारे आपण देशाचं भवितव्य निर्धारित करू शकतो आणि तेच भवितव्य निर्धारित करण्यासाठी आपल्याला काय करायला हवं हे सांगण्यासाठी आपण ही लोकसंसद केलेली. लोकसंसदेमध्ये किंवा कोणत्याही चळवळीला एक चेहरा लागतो, एक टीम लागते, चेहरा म्हणण्यापेक्षा टीम लागते, एक मार्गदर्शक लागतो, तो निस्पृह असावा लागतो.
अनेक लोकांना प्रश्न पडतात की हेच कशासाठी, हेच का? आम्ही ज्या वेळेला मांडणी केली, मी आता जे मी भाषण मी मुद्दा सांगितला तो मुद्दा ज्या वेळेला आणीबाणीचा सांगितला त्यावेळेला लोकांनी एक गोष्ट लक्षात घेतली, ती आज खूप लोक या ठिकाणी आलीत नव्यानं, ती एवढ्यासाठी झालेली आहेत की होय, लोकसंसदेमध्ये असणारे डॉक्टर सप्तर्षी असतील, श्यामसुंदर सोनर महाराज असतील किंवा विश्वंभर चौधरी असतील, ही सगळी माणसं जी आहेत ना, ही माणसं काँग्रेसचे प्रचारक नाहीत. या माणसांना काँग्रेसची चिंता नाही, या माणसांना विरोधी पक्षाची चिंता नाही, या माणसांना केवळ नरेंद्र मोदी व भाजपच्या विरोधातलं व्यक्तिद्वेष नाही. या लोकांना या देशातल्या लोकशाहीच्या मूल्यांचं जास्त महत्त्व वाटतं. ते मूल्य टिकली पाहिजे, संसदीय लोकशाही टिकली पाहिजे आणि त्यासाठी जो संघर्ष करायचा आहे तो आपण संघर्ष करू. हुकुमशहा कोणत्याही पक्षाच्या बॅनरवर येऊ द्या, त्याला आपण विरोध केला पाहिजे. ही त्यांची जी भूमिका आहे आणि ती भूमिका आजची नाहीये, ही त्यांची भूमिका आजची नाहीये. आपण पाहिले, याच लोकांना पाहिले, नरेंद्र मोदींच्या अगोदर ज्या वेळेला सरकार होतं त्या सरकारवर सुद्धा टीका करायला, त्यांचे कान पकडायला ही लोक थांबली नाहीत. म्हणजे मी एक अधिक शेवट संपवतो माझा की सत्ता परिवर्तन करताना पुढे कोण, हा एक प्रश्न आहे. तर आपण एक गोष्ट लक्षात घ्या, काँग्रेसला त्यांचा पंतप्रधान बनवायचा आहे, भाजपला त्यांचा पंतप्रधान बनवायचा आहे, इतर अन्य पक्षांना त्यांचा पंतप्रधान बनवायचा आहे, आपल्याला कुणाला बनवायचं आहे? तर आपलं एकदम स्पष्ट आहे, लोकशाही मूल्य धोक्यात घालणाऱ्या माणसाला आपण बाहेर काढायचे, बाकीचा निर्णय जो आहे तो ऑटोमॅटिक पुढे येतच असतो, ऑटोमॅटिक पुढे येत असतो. ही बाब आपण लक्षात ठेवली पाहिजे की तो गोबेल्स नीतीचा एक मोठा एक भाग आहे त्यांच्या स्ट्रॅटेजीचा, की समोर विरोधी पक्ष दिसू न देणं, विरोधी पक्ष रहित विधान लोकशाही लोकसभा हे त्यांचं ध्येय, ते आपण टाळायला हवं, ते आपण त्यांना जाब विचारायला हवा, यासाठी आपल्याला काम करायचंय. मी आणखीन एक मुद्दा मांडून थांबतोय की या देशामध्ये नरेंद्र मोदी हे आपण जर मान्य केलं की ते आपलं आव्हान आहे, तर ते हटवण्यासाठी आपल्याला सर्व बाबी सहज शक्य आहेत याचा आपण विश्वास बाळगायला हवा. आणि नरेंद्र मोदी किंवा भारतीय जनता पक्ष यांचा पराभव करणं, त्यांच्या पराभवासाठी काम करणं याच्यापेक्षा मोठं देशकार्य देशभक्तीचं कार्य किंबहुना लोकशाही जिवंत ठेवण्यासाठी आणि आपल्या भविष्यातल्या पिढ्या पुढे घेऊन जाण्यासाठी दुसरं कार्य नाही, एवढंच या ठिकाणी आम्हाला नमूद करायचं आहे आणि त्यासाठी हा कार्यक्रम आम्ही घेतला. ही लोकसंसद केवळ एवढ्या कार्यक्रमापुरती मर्यादित राहणार नाहीये. ती चोवीस लोकसभा मतदारसंघ आम्ही पहिल्या टप्प्यामध्ये पार पात्र ठेवतोय. डॉक्टर आणखीन त्याच्या ह्याच्यामध्ये उल्लेख करतील. ही लोकसंसद ही सर्वसामान्य जनतेच्या पंचायत बैठकांपर्यंत जाऊन काम करणार आहे आणि ही वेळ आपल्याला सगळ्यांना सामूहिकरित्या घेऊन पुढे जायची, एवढंच या ठिकाणी मी सांगतो. मी परत एकदा या कार्यक्रमामध्ये सहभागी झाल्याबद्दल या ठिकाणी उपस्थित असणाऱ्या सर्वच मान्यवरांचं मनापासून स्वागत करतो. या कार्यक्रमाला ज्यांनी ज्यांनी योगदान दिलेलं आहे त्या सर्वांचंही मी मनापासून स्वागत करतो आणि सर्वात महत्त्वाचं स्वागत मी या ठिकाणी या परिषदेला मार्गदर्शन करणारे डॉक्टर सप्तर्षी यांचं करतो. कारण एक आहे की आता आपलं कसं होणार असा अनेकांच्या डोक्यामध्ये विचार आहे आणि आपलं कसं होणार तर आपण कुणाचाही पराभव करू शकतो, फक्त आपल्याला काही नीती नियमांची बंधनं पाळावी लागतील आणि ती नीती नियमांची बंधनं पाळून त्यांचं संचलन करणारा एक हेड मास्टर या विद्यार्थ्यांना भेटल्या डॉक्टर सप्तर्षींमुळे त्यांनी हा पुढाकार घेतला, याबद्दल मी त्यांचं पहिल्यांदा स्वागत करतो. धन्यवाद. जय भीम, जय भारत.